नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, काल एका भाऊनी कमेंट केली की आम्ही तुमचे video टीव्हीवर पाहतो दररोज न चुकता, पण तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगत नाही. तर मित्रमंडळींनो, माझं गाव बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यात आहे, पण मी इकडं ऊस तोडणीसाठी सांगली जिल्ह्यात आलोय. आता भरून निघालो, आज काहीतरी बनवू खायला. तर चला मग. नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आणले अंडे.
ओतते पाणी.
काय करलास? अंडे टाक ना ह्याच्यात.
चल टाक बघा अंडे. पाणी ओत. आलास का बाहेर बाबा? अरे खाली ठेवू ना. टाक अंडे मध्ये, टाक अंडे ठेव.
ही कृष्णाची तयारी चालली शिजू घालायची.
पाणी तुला कसं
थोडं मीठ टाकवा घ्या. हा? हो. हो, ठेवा आता. तर मित्रांनो, घातल्यात अंडे शिजू. आता मस्त पटांगला बाहेर चूल घेतली, कारण आता गरमी वाढली आणि बाहेर धूर कोंडत नाही, काही नाही, म्हणून मस्त पटांगला चूल घेतली. तर आता अंडे शिजले असतील बघा. तर मित्रांनो, आता आपल्याला घेऊ अंडे सोलून. शिजले बघा अंडे.
पोतं पोतं पाणी.
हो. पाणी ओतून येतो. हातगार पाणी टाक. हा, वत.
शिजत चांगलं.
शिजले. आपल्या परिवाराला काय बोलत जा ना.
बोलता का तुम्ही?
<laughs> 900 828 कुटुंबासोबत आपण जोडलो, तेवढे जर आपले व्हिडिओ पाहतील.
तुम्ही बोलता का? हां.
अजून आपल्याला 170 कुटुंबाची गरज आहे, तर मग आपलं चॅनल मॉनिटाईज होते.
बरोबर.
मी त्यावर जाळ लावतो.
लावा.
828 कुटुंबासोबत आम्ही जोडलो, आभारी आहोत सगळ्यांची. अजून 128 नाही 170ची गरज आहे, ते पण लवकरच होतील तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं. घेऊन ये.
झालं, कुठून आता घ्यायचं?
झालं का?
झालं खोबरं.
3 4 5 6.
आता घेऊ का तेल टाकून?
हो.
तेल ओतून घेतो आता.
दे. हा, हे घेतली बघा कापून, काही साबूत साबूत चार ठेवलेत, बाकीचे कापलेत. आतापर्यंत 828 जणांनी सबस्क्राईब केलंय, या सर्वांचे मनापासून आभार. अजून 170 जणांनी करावा ह्याचीच आम्ही दोघं पण वाट पाहतो, हे का नाही?
हो ना.
म्हणजे मग आपलं चॅनल
होतंय मग.
मॉनिटाईज होतंय. कारण आपल्या महाराष्ट्रातली माणसं चांगली आहेत, गरिबा गरिबांना सपोर्ट करतात, कष्ट करणाऱ्याला पण सपोर्ट करतात.
खोबरं टाकत नाही.
टाक. हा.
टाकू नका मध्ये वाटण. तेल कमी पडलं काय केलं? तेल टाकावं लागते. मग टाक हे वाटण 2 चमचे. हे सोना आंबार
हा.
बघा टाकून. ही कोथिंबीर हा टाकून.
टाकू.
हां,
हा.
हलवा तुम्ही आता मला काम पडलं. हातात पडत नाही बरं ना.
थांब थांब.
काल का म्हणून नाही.
थांब ना, हे दुसरं नाही. टाक पाणी आता. हा.
2 चमचे
तर अशापैकी झाली मित्रांनो अंड्याची भाजी. आता मस्त 10-15 मिनिटं उकळू देतो. तर मित्रमंडळींनो, झाला आता 10-20 मिनिटं उकळ आसन कालवण. आता उतरू, चला. उकळ मस्त पैकी कालवण.
उतरायचं.
उतरतो आता. तिकडे पकड.
पकडून कसला कधी कसला कधी चुलीत
हम्म? हा. कर आता तू भाकरी. हा, अशा प्रकारे झाली बघा भाजी. ह्याच्यावर लावाय काय करते?
भाकरी झाकून ठेवायला लागले.
कर भाकरी.
लगेच करत होतो. तुझी.
आता भाकरी होईस तो मी बी आराम करतो थोडा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा. भाकरी होईपर्यंत निवांत बसतो जरा गप्पा मारीत तुमच्यासोबत. तर मित्रांनो, भेटू उद्याच्याला, तोपर्यंत नमस्कार. जरा कारखाना आहे तोपर्यंत त्रासाचा वेगळा व्हिडिओ बनवायचा, काम करायचा. आता काय करणार, छंद वाईट आहे. आतापर्यंत 728 कुटुंबांनी आपल्याला सबस्क्राईब केलं, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आणि आता फक्त आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी 172 सबस्क्रायबर फॅमिली कुटुंबाची गरज आहे. तर कृपया तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.